सुट्टीमध्ये बहिणीकडे गेल्यानंतर तिचा खूप आग्रह होता की कपकेक शिकायचे, तेव्हा मी तिला ते शिकवले. सगळ्यात अगोदर मी गॅसवर एक स्टीलचे बाऊल ठेवले. नंतर एक काचेचे भांडे घेऊन त्यात बटर टाकले आणि ते पूर्ण मेल्ट करून घेतले. त्यानंतर बटर एका मोठ्या बाऊलमध्ये काढून घेतले. नंतर त्यात एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घातला आणि थोडी साखर छोट्या खलबत्त्यात क्रश करून घातली. आपल्याला पिठी साखर नाही घालायची, आपल्याला खलबत्त्यात क्रश करून घालायची त्यात साखर. नंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि नंतर त्यात एक लिंबू पिळून घेतला, तो घातला आणि गव्हाचे पीठ घातले. गव्हाचे पीठ व्यवस्थित मिक्स केले आणि नंतर आपले जे केकचे भांडे असते, आपण छोट्या स्टीलच्या वाटीत टाकले ते हे मिश्रण तरी चालते. माझ्याकडे होते ते म्हणून मी त्यात टाकले. नंतर आपण ओव्हनमध्ये ठेवले, वन एटीवर दहा मिनिट ठेवले. दहा मिनिटात आपले कपकेक इतके मस्त झाले. बघा, माझ्याकडनं माझ्याकडून अगदी काढताना तो तुटायलासुद्धा आला होता, पण तरीसुद्धा तुटला नाही. नंतर मी थोडे त्यावर मध घातले आणि मस्त केकची मजा घेतली. तुम्हीसुद्धा असे कपकेक नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा तुमचे केक कसे झाले. लवकर भेटू एक नवी रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय.